नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज एक आपला महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, जिव्हाळ्याचे टॉक म्हणजे संभाषण. नातेवाईकांच्यापेक्षा आपल्याला मित्रमैत्रीण जास्त प्रिय असतात असं एक मी एक व्हिडिओ टाकला होता की पाहुणे आजकाल अचानक आलेले खपत नाहीत किंवा त्यांना कोणी welcome करत नाही किंवा आवडत नाही, घरच्यांना आवडत नाही, पाहुण्यांनाही हल्ली दुसऱ्यांच्या घरी जायला आवडत नाही. तर तो व्हिडिओच्या खालचे जे कमेंट्स जर का वाचले तर इतके छान कमेंट्स तुम्ही केलेले आहेत. आणि मग मला तेव्हा असं वाटलं, त्या ठिकाणी असं लिहिलं आहे, सगळ्यांनीच तुम्ही लिहिलं आहे की मित्रमैत्रीण जास्त चांगले वाटतात पाहुण्यांच्यापेक्षा, कारण की पाहुणे जे आहेत ते इंटरफिअर करतात, घरातल्या गोष्टींमध्ये लक्ष घालतात, विनाकारण तोंड खुपसतात, सल्ले देतात, उपदेश करतात आणि घरी जेव्हा येतात तेव्हा खूप साऱ्या अपेक्षा घेऊन येतात आणि जाताना नावं ठेवत जातात. हे पाहुण्यांच्याबद्दल लिहिलं गेलेलं आहे आणि खरंच आहे हे सर्व, कारण की पाहुणे म्हटलं की नातेवाईक म्हटलं की कसं झालं की अपेक्षाच आल्या ना त्या ठिकाणी. आणि मित्रमैत्रीण म्हटलं की काही अपेक्षा नाही, त्याच्यामध्ये सुद्धा अपेक्षा असतात, भांडणं असतात, पण ती लगेच संपतात. मी तुम्हाला एक सांगू का, मित्रमैत्रीण हे जास्त जवळचे का वाटतात? आपल्या जवळ जे असतात ते आपले मित्रमैत्रीण होतात. पूर्वीचे आपले शाळेतले, व्हॉट्सअपवाले, ह्या मित्रमैत्रिणींचं हे काय खरे नव्हेत, हे मित्रमैत्रीण काही खरे नाही. हे नुसते hi, hello, good morning, good night एवढेच, happy Diwali, happy new year असलेच हे सगळे, ह्यांचे काहीही उपयोग नाही. फक्त एवढंच आहे की हे व्हॉट्सअपवाले मित्रमैत्रिणी असतात ते तुमच्या आयुष्यामध्ये कुठेही इंटरफिअर करत नाहीत, तुमच्या तुम्हाला नावं ठेवत नाहीत एवढंच. पण ह्या मित्रमैत्रिणींचा शून्य उपयोग आहे. जरी तुमचे लहानपणीचे, बालपणीचे, कॉलेजचे, शाळेतले असे काही मित्रमैत्रीण हे जरी असले तरीसुद्धा यांचा आपल्याला शून्य उपयोग असतो, कारण की ते आपल्या जवळपास नसतात. पण मग हे जवळपास जे मित्रमैत्रीण असतात ते आपल्या अडीअडचणीला उपयोगी पडतात, सुखदुःखामध्ये उपयोगी पडतात. अगदी आपल्याला कुठे जायचं असलं तर आपले आपण एकमेकांच्या सोबत जात असतो, आपले काही फंक्शन्स सोबत असतात, भी आपल्या भिश्यासोबत असतात, भज किटी पार्टीज आपल्यासोबत असतात, कुठं पिकनिकला जायचं असलं तर आपण बरोबर असतो. सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या जवळच्या ज्या व्यक्ती असतात, जरी आपल्यात भांडणं झाली या मैत्रिणींच्यामध्ये, मित्रांच्यामध्ये, तरीसुद्धा, म्हणजे मी मैत्रिणींच्या बाबतीतच बोलेन, मी मित्रांच्या बाबतीत बोलत नाही, कारण की आपल्यामध्ये मित्र येतच नाहीत ना कुठे, आपल्या किटी पार्टीमध्ये कुठे मित्र येतात, आपल्या भिशी पार्टीमध्ये कुठे मित्र असतात, त्यामुळे मी मैत्रिणींच्या बाबतीतच बोलेन. तर ह्या मैत्रिणीच आपल्याला प्रिय असतात. जरी भांडल्या रागावल्या तरी पुन्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एकत्र येत असतो. आपली समजा भिशी असेल, जरी एखादीच्या विषयी आपण आप आपल्याला नाही पटलं, ती आपल्याशी नाही चांगलं बोलली, तरी तिच्याशी विषयी भांडण असलं तरी पुन्हा पुढच्या महिन्यात आपण एकत्र हो येतो, भेटतो, बोलतो. आणि हे असं वर्षानुवर्ष चालू असतं, म्हणून आपल्याला ते मित्रमैत्रीण प्रिय असतात. नातेवाईकांचं कसं असतं, कुठल्याच गोष्टीमध्ये ते आपल्याला सोबत नसतात. फक्त लग्न कार्याला पूर्वी सुरुवातीला आधी येत असत, पण आता तेही बंद झालं. अक्षताला येतात, जेवून जातात, एवढंच नातेवाईकांचं हल्ली काम असतं. अगदी माणूस आजारी असला तरी लोकं विचार करतात किती आजारी आहे, म्हणजे जाणार विणार असला तर गेल्यावरच जाऊया, हाही विचार आजकाल नातेवाईक करतात आणि मगच येतात. का तर नंतर पुन्हा एकदा भेटायला जावंच लागणार आहे ना, आणि त्यामुळे लोकं नंतर यायला बघतात. म्हणजे आजारी माणसाला भेटावं, त्या व्यक्तीला भेटावं, ह्याच्यापेक्षासुद्धा नंतर भेटायला लागणारच आहे, जावं लागणारच आहे, तर मग नंतरच जाऊया. बरेच जण म्हणतात नाहीतरी काय आता सगळं मेल्यावर सगळं आटोपलेलंच आहे त्यांचं, दिवसालाच जाऊया. म्हणजे हे नातेवाईकांचं. तसं मग मित्र आपल्या गावात जे आपल्या आसपास असतात, त्यांचं जवळपास असतात, त्यांचं असं होत नाही. ते आपल्या अगदी आजारपण असलं, दवाखाना असला तर तिथंही सोबत असतील, त्यानंतरच्याही का सगळ्या गोष्टींना ते सोबत असतात, सुखदुःखात सोबत असतात, प्रत्येक गोष्टीत सोबत असतात. म्हणजे माणूस जरी गेलं तरी अगदी चहा आणून देण्यापासून पुढचे तीन दिवस अगदी प्रत्येक गोष्ट आणून देण्यापर्यंत हे आसपासचे शेजारी आणि मित्रमैत्र मै मैत्रिणी जे आपण म्हणतो त्या आपल्याला आपल्यासारख्याच सोबत असतात, <clears throat> आपल्या सहवासात असतात आणि त्यामुळं आपल्याला ह्या मित्रमैत्रिणी जास्त प्रिय वाटतात. आपल्याला नातेवाईक म्हणून नको वाटतात, कारण की ह्या आपल्या मैत्रिणी ज्या असतात त्या येतात, थांबतात, बोलतात, गप्पा मारतात, आपल्या सुखदुःखामध्ये सामील होतात, आपल्या आनंदात सामील होतात, सगळ्या गोष्टीत आपल्या सामील होतात आणि पुन्हा आपल्या आपल्या घरी संध्याकाळी निघून जातात. परंतु नातेवाईकांचं तसं होत नाही, त्यांची उसाबर करत बसावं लागतं आणि म्हणून ते कुठेतरी अवघड वाटतं. बऱ्याच वेळेला एखादा पेशंट असतो घरामध्ये आणि मग त्या पेशंटचं करायचं का आलेल्या नातेवाईकांचं करायचं हा प्रश्नच असतो. कारण की पेशंट पेशंटच्या ठिकाणी असतो, घरात करणारी व्यक्ती जी असते, स्त्री जी असते ती दमून जाते, डबे देणे करणे, पुन्हा घरातल्या आलेल्यांचं या बसा म्हणायचं, त्यांना जेवणखाण द्यायचं, त्यांचं काय, ते एन्जॉईंग मूडमध्ये असतात. जरी ते बघण्यासाठी आलेले असतात तरी ते एन्जॉईंग मूडमध्ये असतात नातेवाईक जे असतात ते. आणि त्यामुळं कुठेतरी हळूहळू आजकाल असं एक वातावरण निर्माण व्हायला लागलेलं आहे की नातेवाईक नको आणि फ्रेंड सर्कल पाहिजे.
आता जे परदेशात राहतात त्यांना तर फ्रेंड सर्कल पाहिजेच, कारण तीच त्यांच्या आसपासची माणसं आहेत, त्यामुळे त्यांच्या बाबतीत आपण काहीच बोलत नाही. पण आपल्याही गावामध्ये हल्ली असंच व्हायला लागलेलं आहे, आपल्याही देशात असंच व्हायला लागलेलं आहे. आपल्या आसपास, आपल्यासोबत, आपल्या शेजारी असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या आपल्याला जास्त उपयोगी पडतात. शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळ्या दृष्टीने ते उपयोगी पडतात, भावनिक, आणि म्हणून ते जास्त प्रिय वाटतात. तुम्ही बऱ्या त्या कमेंट्समध्ये लिहिलेलं आहे की अतिथी देवो भव वगैरे ही आपली संस्कृती आहे वगैरे वगैरे, पण जग बदलत चाललेलं आहे ना, त्यामुळे मग ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे. आपल्या घरी येणारी प्रत्येक व्यक्ती ही अतिथीच आहे, म्हणजे त्यांनी काय बाहेरूनच यायला पाहिजे असं नाही. आणि बाहेरून आलं की त्यांचं फारच जास्त आदरातिथ्य करावं लागतं, आणि ते आदरातिथ्य करण्याची हल्ली घरच्या स्त्रीचीसुद्धा तेवढी कॅपॅसिटी नसते. ती एकतर बऱ्याच वेळेला काम करत असते, वर्किंग असते, किंवा असंही होऊ शकत असतं की पूर्वी कसं होतं की अचानक माणसं आली की लगेचच कुकर चढायचा, चपाती भाकरी कर के करायला घ्यायचं, आणि अजूनही सगळा चहा वगैरे होत नाही तोपर्यंत इकडे स्वयंपाकही व्हायचा, भात पिठलं चढल्या चढलेलं असायचं, लगेच ताटं घेतली जायची, असं व्हायचं. रात्री मी माझ्या आईचं बघितलेलं आहे, रात्री अकरा वाजतासुद्धा ती येणाऱ्या व्यक्तीला स्वयंपाक करून घालायची, रात्री अकरा वाजतासुद्धा. दुपारी माझ्या वडिलांना सवय होती, दुपारी एक वाजता जेव्हा ते स्वतः जेवायला यायचे त्यावेळेला सोबत कुणाला तरी घेऊन यायचे, आणि मग तेव्हा माझी आई स्वतःचं जे अन्न असायचं ते त्यांना वाढायचे आणि स्वतः दहीपोहे खाऊन राहायची. हे मी कितीतरी वेळा बघितलेलं आहे माझ्या आईचं. आणि मग मला असं वाटायचं की वडील असे का घेऊन येतात अचानक, माझी आई उपाशी राहते. पण आई माझी कधीच तसं काही बोलली नाही त्यांना, आई करून घालत राहिली. ते जेव्हा जेव्हा सगळ्यांना घेऊन येत राहिले तेव्हा तेव्हा करून घालत राहिले आनंदाने. आणि जाणारी माणसं जसं काही जणू काही घरातल्या स्त्रीनं ह्या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजेत हक्काने आणि अधिकाराने, असं जीवन जाणारी माणसं तशीच वागत जातात. घरच्या स्त्रीचा तिलाही काही त्रास होत असेल, तिलाही काही भूक लागत असेल, तिलाही काही कंटाळा येत असेल, आणि ती शेवटी जाताना फक्त एवढंच, छान झालं होतं जेवण, एवढंच म्हणतात. वहिनी तुम्ही जेवला का असं कधीही कोणी म्हटलेलं मी बघितलं नाही, किंवा वहिनी तुम्ही आमच्यासोबत बसा असंही म्हटलेलं कधी मी ऐकलं नाही. कारण की पूर्वी वाढायची पद्धत होती आणि आई आमची वाढायची, आणि त्यानंतर उरलं सरलं एवढंसंच काहीतरी खायची, कारण की तिच्यासमोर असायचं भांडी आहे तेवढी घासायची, ती सकाळी घासायची का रात्रीच घासायची हे तिच्या डोक्यात जास्त असायचं स्वतः जेवण जेवण्यापेक्षा. आणि हे मी पूर्वीचं सगळ्या ह्या गोष्टी बघितलेल्या होत्या आणि माझ्या डोक्यात हे फिक्स होतं की हे अचानक येणारे पाहुणे हे अनवॉन्टेड आहेत. म्हणजे हे असं माझ्या डोक्यात तेव्हा खूप फिक्स बसलं होतं. माझ्या आईचं मी ते बघितलं होतं, हे अनवॉन्टेड माणसं आहेत, काय गरज आहे.
यांनी यायचीच काय गरज आहे असं वाटायचं मला, की माझ्या आईला त्रास होतो. आणि तसंच मी जेव्हा पुढेही बऱ्याच वेळेला सगळ्यांच्या घरी बघत गेले की घरच्या गृहिणीला हे गृहीतच धरलं जातं, घरच्या गृहिणीला गृहीतच धरलं पाहिजे. खरं गृहिणी म्हणजे काय? ह्या पूर्ण गृहानी घरानी जिचं ऋणी राहिलं पाहिजे आयुष्यभर त्याला गृहिणी म्हटलं पाहिजे. पण नाही, जणू काही तिनंच ह्या सगळ्यांचं या घराचं ऋण काढलेलं आहे आणि ह्या सगळ्यांचं तिनं केलं पाहिजे असं तिला वागवलं जातं. आणि हे मी बघितलेलं आहे. आणि त्यामुळे मला कुठे ना कुठेतरी अचानक येणाऱ्या म्हणण्यापेक्षा येणा घरी येणाऱ्या पाहुण्यांचाच माझ्या डोक्यात एक तिटकारा बसला तेव्हापासूनच. आणि मुळात मी मुंबईसारख्या ठिकाणी वाढलेली, त्यामुळे अर्थात माझी आई सगळ्यांचं करायची, पण नंतर त्यानंतर मला एक असं लक्षात आलं की ह्या लोकांना करण्यामध्ये की फारसा काही पॉईंट नाही किंवा ही लोकं काही नंतर त्याचं फारशी किंमत करत नाही आणि ह्यांना काही केलंच पाहिजे असं नाही. पण त्याच्या विरुद्ध माझ्या सासूबाई त्याही करायच्या, पण त्या मान मला त्या खूप अशा एकदम परफेक्ट होत्या, त्या जगाचा अनुभव त्यांना जास्त होता. त्या म्हणायच्या ह्याच्यात वेळ घालवायचा नाही, आपल्याला जेवढं जमेल तेवढं करावं, नाहीतर बाहेरून आणावं, आपण आपल्या कामात राहावं. आलेल्या पाहुण्यांनी अचानक आलं तर आपण आपल्या कामाला निघून जावं. माझ्या सासूबाई नेहमी म्हणायच्या, आपण त्यांच्यासाठी आपलं काम कधी टाळायचं नाही. त्यां आपल्या वेळेत आले तर त्यांना सांगावं की तुम्ही आधी कळवत जा. कारण की कसं व्हायचं माझ्या घरात तर मी तुम्हाला नेहमी सांगते, आमच्या घरामध्ये स्वयंपाकाला मावशी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला ताजं ताजं करायच्या. त्यामुळे एकदा आमच्या घरातल्यांचं जेवण झालं आणि अचानक कोण आलं तर मग फक्त एक भडंग आणि चहाच, जरी ते जेवायच्या वेळेला आले तरी, कारण मावशी काम करून निघून गेलेल्या असायच्या, पुन्हा संध्याकाळी येणार असायच्या, मग त्यांना कोण करून घालणार? हा प्रश्न नंतर नंतर का यायला लागला, आपल्याला पाहुणे का नको वाटायला लागले, तर आपल्याकडे ही हे बदल घडायला लागले. मी माझ्याकडचं का सांगत असते, मी माझे अनुभव का तुम्हाला सांगत असते, की हे सगळे बऱ्याच घरांमध्ये ब बदल असतात. आणि मग आपण जेव्हा सांगतो की कळवून या, फोन करून या, तेव्हा आपल्याला राग येतो. आत्तासुद्धा जेव्हा आपल्याला कोणी म्हणतं की या हं आमच्याकडे, पण फोन करून या आधी, मग आपल्याला असं वाटतं कशाला तुमच्या घरी फोन करून यायचं. मग काय आजकाल लोकं काय घरात बसलेली नाही आहेत, प्रत्येकजण कामामध्ये आहेत. पण लोकं या तर म्हणतायत ना, या आमच्या घरी, पण फोन करून या, कारण की ना आम्ही घरात नसतो, आमचे ना खूप सारे कार्यक्रम असतात, मग तुम्ही नाहीतर मग येणार, तुम्ही अचानक येणार, मग सगळा प्रॉब्लेम होईल. तुम्ही आलात ना व्यवस्थित कळवून या, म्हणजे आम्हाला व्यवस्थित तुमचे आदरातिथ्य करता येईल.
असंच हल्ली प्रत्येकजण बोलतात. बोलताना म्हणजे फोन करून या म्हटलं की आपण त्या ठिकाणी त्या व्यक्तीच्या घरी परत जायचं नाही असं ठरवतो. मी तर कुणाला बोलवतच नाही, कारण मीच घरात नसते किंवा मी असले तरी मी पहिल्यापासूनच इतकी कामामध्ये असते की मी कुणाला वेळच देऊ शकत नाही. आणि मग समजा इतर कोणी आलं की मग मला ती अडचण वाटायला लागते. माझ्या वैयक्तिक रोजच्या रुटीनमध्ये मला ती अडचण व्हायची, आजही मला ती अडचण होते. पण मी बाहेर सगळ्यांशी छान बोलते, पण मला मी ना कुणाच्या घरी जात ना मी स्वतः कुणाला माझ्या घरी बोलवत. मग तुम्हाला असं वाटतं तुम्ही माणूस गाणे ऐका, येऊ ऐका, तेऊ ऐका, तसा नाही आहे प्रकार. मी खूप सोशल आहे आणि ज्या व्यक्ती सोशल वर्कमध्ये असतात किंवा बाहेर खूप जास्त जातात त्यांना घरासाठी फारसा वेळ देता येत नाही. माझे एक मामा होते, ते मला म्हणायचे, ते तहसीलदार होते, तर ते रिटायर होते, तर ते नेहमी म्हणायचे, मामा मामी माझ्या घरी यायचे आणि मला म्हणायचे, ही ना घरामध्ये कधीच नसते, आम्हीच हिचं फक फक हिचं घर राखायलाच आम्ही यायचं. पण माझ्या मामी खूप आनंदाने मी घरी आले की चहा करून द्यायच्या. माझ्या घरातल्या ज्या मावशी होत्या ना, स्वयंपाकवाल्या मावशी, त्या त्यांना सगळ्यांना एंटरटेन करायच्या. माझ्याकडे आलेल्या जे कोणी माझे पाहुणे थोडेफार यायचे त्यांना त्या एंटरटेन करायच्या, जेवायला करून घायचं, गप्पा मारायच्या त्यांच्याशी. म्हणजे माझ्या पाहुण्यांच्याबद्दल सगळ्या डिटेल गोष्टी मला माझ्या मावशींच्याकडनं नंतर कळायच्या. असं हे तर हे जग बदलत गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं अजिबात म्हणू नका की पाहुणे नकोसे झालेत, पाहुणे नको वाटतात किंवा लोकं तुसडी झाली आहेत, लोकांची मनं छोटी झाली आहेत, घरं मोठी झाली आहेत किंवा घरं पूर्वी कसं घरं छोटी होती तरी भरपूर माणसं एका घरामध्ये मावायची, पण आता ती पद्धतच नाही आहे. पण म्हणून तुम्ही असं म्हणू नका की माणसं बदलली आहेत, नाही माणसं बिघडली आहेत असं सुद्धा म्हणू नका. ही लाईफस्टाईलच बदललेली आहे आणि त्यामुळे हे असे हे बदल घडणारच आहेत आणि ते ॲक्सेप्ट करा. याच्यामध्ये असं नाही आहे एकमेकांचा प्रेम आणि स्नेह कमी झालेला आहे, असं काही नाही आहे. पण तो प्रेम आणि स्नेह दाखवण्यासाठी तुमच्याकडे फार कमी वेळ असतो किंवा फार कमी प्रसंग असतात. तुम्ही एखाद्या प्रसंगाला किंवा एखाद्या लग्नाला गेला तर पूर्वी राहायला जात होता, मग एकमेकांच्या गप्पा व्हायच्या, एकमेकांबद्दल बरंच सारं माहीत असायचं. पण अलीकडे असं झालेलं आहे की कुणी कुणाच्या विषयी विचारलं आणि बोललं तरी लोकांना असं वाटतं की कशाला चांभार चौकशा पाहिजेत. म्हणजे कुणी कुणाविषयी बोललेलंसुद्धा आजकाल एकमेकांना आवडत नाही, चौकशा केलेल्या आवडत नाहीत. म्हणजे जायचं, बसायचं, खायचं, प्यायचं, हाय हॅलो म्हणायचं आणि परत जायचं. एकमेकांच्या विषयी कोणत्याही चौकशा केलेल्या कुणालाही आवडत नाहीत. तुमचा मुलगा काय करतो, तुमची मुलगी काय करते, अजिबात कुणाला आवडत नाही.
कारण की लाईफस्टाईल बदलली, विचार बदलले आणि पूर्वी कसं लग्न एखा ठरवायचं तर हे अशा प्रसंगांमध्ये एकमेकांची लग्न ठरवली जायची. आता डॉट कॉम आले सगळे, म्हणजे लग्नसंस्था <laughs> ही वेगळ्या पद्धतीने उभं राहायला लागली आता. तर त्यामुळे विवाह संस्था आल्या, तर त्यामुळे कसं झालं की तुम्हा तुम्ही कुणाला स्थळ सुचवावं असं आता राहिलेलं नाही. त्यामुळे हे जग बदलत चाललेलं आहे आणि हे जग असंच बदलणार. नाती नात्यांच्या ठिकाणी राहणार, त्याच्यात किती प्रेम राहील किती प्रेम राहणार नाही ही गोष्ट वेगळी. पण तुमच्या आसपास जे आहेत, जे तुमच्या जास्त सहवासात येतात, पूर्वी नातेवाईक जास्त सहवासात येत होते म्हणून त्यांच्याविषयी प्रेम राहायचं, पण आता जे लोकं तुमच्या जास्त सहवासात आहेत त्यांच्यासोबतच तुमच्या ज्या इमोशन्स आहेत त्या शेअर केल्या जातात, इव्हेंट्स शेअर केले जातात, प्रसंग शेअर केले जातात, सुखदुःख शेअर केली जातात आणि त्यामुळे तुमच्या आसपास जे आहेत, नेहमी जे तुम्हाला भेटतात त्यांच्याविषयी तुम्हाला जास्त प्रेम वाटतं. किंवा आपण म्हणतो की आजकाल मित्रमैत्रीण हवे असतात परंतु नातेवाईक नको असतात. आणि हे खरंच आहे, नातेवाईक नको असतात असं नाही, नातेवाईकही आपल्याला वेळ देऊ शकत नाहीत, आपण नातेवाईकांना वेळ देऊ शकत नाही. तसं मित्रमैत्रिणींच्या बाबतीत एका गावामध्ये असेल तर असं होत नाही. तर त्यामुळे हे असे बदल आहेत, कुणीच हे निगेटिव्हली घेऊ नयेत. हे बदल जे आहेत ते असेच होणार आहेत, ते निगेटिव्हली घेऊ नका, नकारात्मकरित्या घेऊ नका. या अशाच गोष्टी घडायच्या. आणि हे जे बदल आहेत हे पॉझिटिव्हली घ्या, म्हणजे सकारात्मकदृष्ट्या घ्या. आणि सकारात्मकदृष्ट्या घेऊनसुद्धा जर कशा पद्धतीने आपली नाती टिकवता येईल, प्रेम टिकवता येईल, स्नेह टिकवता येईल हे बघा. विनाकारणच त्याबद्दल उगाच चुकीच्या पद्धतीनं विचार करायचा आणि मित्रमैत्रिणींनासुद्धा दोष द्यायचा हे फार चुकीचं आहे. आणि एक लक्षात घ्या की नातेवाईक जी अपेक्षा करतात आणि नावं ठेवतात ते मात्र कुणालाच आवडत नाही. मित्रमैत्रिणींनी जरी नावं ठेवली मित्र आणि अपेक्षा ठेवल्या तरी त्या फार छोट्या असतात आणि त्यामुळे त्यांनी ठेवलेल्या अपेक्षा किंवा अपेक्षाभंग हे आपल्याला मान्य असतात, पण नातेवाईकांनी केलेले अपेक्षा आणि अपेक्षाभंग हे आपल्याला सहन होत नाहीत, कारण की तिथे हक्क असतात बऱ्याच वेळेला आणि मित्रमैत्रिणींच्यामध्ये हक्क कुठलाही नसतो, असतो ते प्रेम असतं, स्नेह असतो.